नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अठराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक चार हजार एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक पाच हजार सातशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी अकराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे दहा रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तेराशे, सर्वसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार आठशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंत्र एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.